सरांचा परिपूर्ण आहे. वीस तारखेला राज्यव्यापी शेतकरी आणि कामगार परिषद आम्ही इस्लामपूरला घेत आहोत रयत क्रांती संघटनेची. महायुतीचे सगळे प्रमुख नेते त्या ठिकाणी येणार आहेत. सर काय पर्याय काढ काढायला पाहिजे, काय करायला पाहिजे, डिटेल्स घेऊन येतील. त्या परिषदेमध्ये निश्चितपणानं हा विषय आम्ही सोलापूर जिल्ह्याचा उजनीचा निश्चितपणानं तिथं घेऊ आणि मग त्याच्यानंतर जी आंदोलनाची एकंदरीत रूपरेषा तयार होईल त्या आंदोलनामध्ये मी बरोबर इथं असेल, कारण मला या मतदारसंघानं राजकारणाच्या पटलावरती जन्माला घातलेलं आहे. चळवळीनं खऱ्या अर्थानं चळवळ ही माझी जन्मभूमी आहे, पण राजकारणाची कर्मभूमी ही माढा मतदारसंघ आहे आणि या संघ मतदारसंघाला मी कधीही विसरू शकत नाही, कारण त्यांनी जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादावरच मी इथंपर्यंत निश्चितपणानं मजल मारली. आणि म्हणून मागं जशी दुष्काळ दिलासा यात्रा एक आम्ही काढलेली होती दोन हजार तेराला, वेळ प्रसंगी या प्रश्नावरती जरी लोकसभेच्या निवडणुका लागल्या तरी सुद्धा एक यात्रा आम्ही निश्चितपणानं काढू आणि मग सरकारला जे करणं शक्य आहे ते सरकारसमोर आम्ही व्यवस्थितरित्या ठेवू की शेतकऱ्यांना त्याची पिकं वाळायला लागली तर निश्चितपणानं शेतकऱ्याला आधार द्यावा लागेल. आणि पाण्याचं नियोजन मला आता असं वाटतं थोडं एक कटू आहे, पण लोकप्रतिनिधींच्या हातातून हे नियोजन काढून घ्यावं लागेल आणि हे नियोजन पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि त्याचा अध्यक्ष जिल्हा अधिकारी असला पाहिजे. आणि हिने सदस्य म्हणून ह्यांना जरूर बोलवा, परंतु हिने मत मांडावं, पण त्यांच्या मतानुसार निर्णय होता कामा नये. आणि या संदर्भामध्ये मी ठरावही करणार आणि पाटबंधारे मंत्र्यांना योगायोगानं देवेंद्रजींच्याकडेच आहे खातं ते आणि ते स्वतःच येणार आहेत वीस तारखेला. त्या दिवशी आम्ही इथल्या लोकप्रतिनिधींचं म्हणजे जर कोण आलं तर, नाही आलं तर सुहास पाटील सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही देवेंद्रजींना एक निवेदन देऊ.